Shri Siddheshwar कृषी प्रदर्शन हे सोलापूरमधील होम मैदानामध्ये भरलेलं आहे. मागच्या 2 दिवसापासून हे प्रदर्शन या ठिकाणी भरलेलं आहे. 28 ते 1 जानेवारीपर्यंत हा प्रदर्शनाचा कालावधी असणार आहे आणि जवळपास 25 एकर परिसरामध्ये हे प्रदर्शन जे आहे ते भरलेलं आहे. हे 53वं वर्ष आहे श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनाचं आणि या कृषी प्रदर्शनामध्ये मुख्य आकर्षणाचा केंद्रबिंदू जो ठरतोय तो म्हणजे इकडचा सोन्या बैल. भारतातील सर्वात उंच अशा पद्धतीचा हा बैल आहे असा दावा यांच्या मालकांनी केलेला आहे. नेमकं याच्याबद्दल, हा खरंच एवढा मोठा बैल आहे का, याची खुराक काय असते, याबद्दलची सविस्तर माहिती आपण यांच्याकडून घेऊयात. काय सांगाल, तुम्ही दावा करताय की हा भारतातील सर्वात उंच हा बैल आहे, कशा पद्धतीची याची ठेवण आहे, याची उंची किती आहे, याची लांबी किती आहे, याचं दैनंदिन जीवनामधलं खाण्यापिण्याचा जो व्यवहार असतो तो कसा असतो, काय सांगाल सविस्तर?
नमस्कार, माझं नाव विद्यानंद आवटी, राहणार उमराणी, तालुका जत, जिल्हा सांगली. हा आपला सोन्या बैल सध्या तरी कर्नाटक, महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये म्हणा, कोसा किल्ला क्षेत्रातला सगळ्यात मोठा मापाचा, जास्त लांबीचा बैल. देखण्यामध्ये आकर्षक बैल आहे, शांत स्वभावाचा आहे आणि ब्रिडिंगसाठी, गाईच्या रेतनासाठी आम्ही वापरतो याला, फक्त खिलार गाईसाठी. आणि हा सध्या आता जे आपलं हे घरचं रोजचं जर दिनचर्या म्हणलं तर ह्याचं रोजचं 2 लिटर दूध सकाळ संध्याकाळ, ते पण फक्त गोवंशाचं, HFचं नाही, म्हशीचं नाही. आणि रोजचं त्याला कडेच तेल असतं 200 ml, शेंगपेंड असते, 6 प्रकारचं धान्य मिळून दळून आम्ही त्याला रोजचं 2 टाईमचं भरडा ठेवतो त्याला. आणि रोजचं त्याचं आंघोळ असते, गरम पाणी आंघोळ असते रोज. आणि नॅचरली जे आपलं जे घरी येते त्यांचं ब्रिडिंग करणं, घरपोच सेवावर काही नाही, जे घरापर्यंत गाई येतील त्यांचं नैसर्गिक रेतर करून देतो आम्ही.
या बैलाची आपण जर बघितली तर सध्या किंमत काय आहे आणि काय किमतीला हा बैल आता बाजारात विकला जाईल असं तुम्हाला वाटतं?
बाजारात विकायचं काय नाही, त्याला 41 लाखापर्यंत मागणी आहे, पण आमचा घरातला सदस्य असल्यामुळं 41 कोटी रुपयाला तर मी देत नाही तो बैल. हा आपला घरातला सदस्य आहे, ह्याच्याशिवाय आमच्या घरातले कोण राहू शकत नाही आणि आमच्या घरच्यांशिवाय हा राहू शकत नाही, कारण एकमेकांचं एवढं मन जुळलेलं आहे ना, तो आमच्याशिवाय राहू शकणार नाही.
नक्कीच आपण जर बघितलं तर स्वतःच्या घरातला बैल हा सुद्धा एक घरातला सदस्य आहे अशी अतूट नातं त्यांनी त्या बैलाबद्दल सांगितलेलं आहे. आणि सध्या या बैलाची किंमत जी आहे ती तब्बल 41 लाखापर्यंत जाते आहे. मात्र 41 कोटी जरी कोणी दिले तरी सुद्धा हा बैल विकणार नाही अशा पद्धतीचा मानस या बैलाच्या मालकांनी या ठिकाणी व्यक्त केल्याचं आपल्याला दिसून येत आहे. Vishwabhushan Limaye, Saam TV news, Solapur.